फलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी रावो.
नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मागील भागामध्ये आपण द्राक्षातील ताणतणाव परीक्षण कसे करायचे यासाठी आम्ही एक फॉर्म तयार केला होता, तो तुम्ही बघितला असेल किंवा काही आमच्याकडे ईमेल सुद्धा केला असेल. तर ह्या भागामध्ये आपण द्राक्षातील ताणतणावांचे व्यवस्थापन करण्यासाठी काय काय गोष्टी कराव्या लागतील याविषयी बघणार आहोत. आम्ही यासाठी एक 10 सूत्रामध्ये त्या ताणतणावांचे मुद्दे मांडलेले आहेत, त्याचं व्यवस्थापनासाठी काय करावं लागेल ते. पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मल्चिंग. उन्हाळ्यामध्ये गवत किंवा चिपटाची मल्चिंग, तसेच पावसाळ्यामध्ये हिरवळीच्या खतांचा वापर करून केलेली मल्चिंग, यामुळे तुमच्या बागेतील टेम्परेचर उन्हाळ्यात 40 डिग्रीच्या पुढे असेल तर रूट झोनमधलं टेम्परेचर कमी असतं. तसेच थंडीमध्ये जेव्हा टेम्परेचर 10 डिग्रीच्या खाली असतं त्यावेळेसुद्धा तिथं बॅक्टेरिया ॲक्टिव्हिटी चालू असल्यामुळं रूट झोनचं टेम्परेचरसुद्धा 4 डिग्रीपेक्षा जास्त असतं. तर थोडक्यात मल्चिंग ही द्राक्ष बागेचा हा AC आहे किंवा एअर कूलर आहे. आणि आम्ही म्हणत असतो की ज्याच्याकडे मल्चिंग असेल त्याच्या बागेतील 80% प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, डॉक्टरला बोलावायची गरज नाही. परंतु 90% शेतकरी ह्या मल्चिंगकडे सरसकट दुर्लक्ष करतात, हिरवळीच्या खताकडे दुर्लक्ष करतात आणि तणनाशकाचा बेसुमार असा वापर करतात. तर मल्चिंग हा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या. दुसरा मुद्दा आहे पाणी व्यवस्थापन. आज आपण खत व्यवस्थापन शिकलो, रोगकिडीचं नियोजन करायला शिकलो, परंतु पाणी व्यवस्थापनामध्ये आपण खूप मागे आहोत. पाणी व्यवस्थापनासाठी आम्ही रिकमेंड करतो तुम्हाला की डबल ड्रिपची लाईन असायला पाहिजे वरंब्यावरती, एक वरंब्यावरती आणि एक गल्लीमध्ये, किंवा ड्रिपचा खर्च तुम्हाला झेपवणार नसेल किंवा शक्य नसेल ह्या वर्षी तर कमीत कमी 2 गल्ल्यांच्या मध्ये नांगर तासानं पाटानं पाणी तुम्ही द्यायला पाहिजे. 100% जमिनीकडनं आपल्याला रूट झोन हा 100% जमिनीमध्ये पसरला पाहिजे आणि त्या रूट झोनकडनं आपल्याला जास्तीत जास्त अन्नद्रव्याचा पुरवठा आपल्या झाडाला झाला पाहिजे आणि रिझर्व राखीव साठा आपल्या वेलीमध्ये साठला पाहिजे, तरच पुढील उत्पादनामध्ये आपल्याला भरघोस अशी वाढ पण होईल, क्वालिटी उत्पादन मिळेल आणि वेलीवरचे ताणतणाव कमी होतील. तिसरा मुद्दा आहे वारारोधक किंवा शेडनेटची ताटी करणे. आपण बघतो की उष्ण वारे वाहत असतील किंवा थंड वारे जर आपल्या बागेमध्ये घुसले तर त्यांचा इम्पॅक्ट आपल्या वेलीच्या कार्यक्षमतेवरती होतो आणि ट्रान्सपायरेशन म्हणजे पाण्याचं जास्त उत्सर्जन आपल्या वेलीमधून होत असतं. तर तुम्ही शेडनेट किंवा वारारोधकांचा वापर हा केला पाहिजे. चौथा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे की आपल्या जमिनीचं रिक्लेमेशन किंवा भूसुधारकांचा वापर. आपल्या जमिनीचा pH कसा आहे, जमीन कशी आहे याच्यानुसार आपल्या जमिनीमध्ये चुना देण्याची गरज आहे, जिप्सम देण्याची गरज आहे किंवा सल्फर देण्याची गरज आहे. याच्यानुसार तुम्ही जर आपलं माती परीक्षणानुसार आपल्या भूसुधारकांचा वापर जर केला तर नक्कीच पुढील वर्षी त्याचा जास्तीत जास्त उपयोग होणार आणि खतांचा इम्बॅलन्स होणार नाही, फिक्सेशन कमी होतील आणि न्यूट्रिएंटचा अपटेक चांगला होईल.
पुढचा मुद्दा आहे वेलीवरचा क्रॉप लोड किंवा उत्पादन. आपण एकरी जास्तीत जास्त उत्पादनाच्या मागे लागलो, परंतु क्वालिटी उत्पादन कसं घेण्यासाठी काय करावं लागेल याकडे मात्र आपण कानाडोळा करतोय. मागील वर्षी तुम्ही बघितलं असेल की जास्त उत्पादनाचा अतिरेक केल्यामुळं आपल्या चव बिघडलेली आहे, उत्पादन जास्त निघालं आणि वेली पण थकली आहे. इथं 5 महिन्यात वेल खाली होतं, तिथं 6-6 महिने लागलेले आहे. शुगर आणि चव आपण घालवली आहे. तर वेलीमध्ये आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार घटसंख्या ठेवायला पाहिजे आणि हलक्या जमिनीत 12 टनापर्यंत, मध्यम जमिनीत 13 टनापर्यंत आणि भारी काळी काळी जमीन असेल तर 14 टनापर्यंत आपण उत्पादन घेतले पाहिजे. त्यामुळे वेलीवरती अतिरिक्त ताणतणाव येणार नाही. कॅनोपी नियोजन, पुढील मुद्दा आहे कॅनोपी नियोजन. आपल्या घडाच्या पुढे 12 ते 14 पानं पाहिजे, तरच पान चांगलं प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे अन्न तयार करून त्या घडाचं व्यवस्थित असं पोषण करू शकतं. तसेच सूर्यप्रकाश आणि हवा ही कशा प्रकारे खेळती राहील अशा प्रकारे आपल्या वेलीचं मध्ये कॅनोपीचं नियोजन करायला पाहिजे. तसं ज्याप्रमाणे बिबट्याच्या पाठीवर ठिपके असतात त्याप्रमाणे सनस्पॉट 16 ते 20 सनस्पॉट आपल्या एका वेलीच्या भोवती असायला पाहिजे. अशा पद्धतीने आपलं कॅनोपी नियोजन करावं लागेल. पुढचा मुद्दा आहे सेंद्रिय कर्ब. जमीन भुसभुशीत झाली पाहिजे, जमिनीतलं कॉम्पॅक्शन कमी झालं पाहिजे. जर कॉम्पॅक्शन असेल जमिनीमध्ये तर ॲब्सिसिक ॲसिड आणि इथिलीनचा हे केमिकल्स वाढले जातात मुळामध्ये आणि त्याचा इम्पॅक्ट आपल्या ताणतणावामध्ये होत असतो. तर यासाठी आपल्या जमिनीचा चांगला निचरा झाला पाहिजे. जमीन भुसभुशीत करण्यासाठी ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब हा जमिनीचा वाढला पाहिजे. सेंद्रिय कर्ब वाढला तर आपल्या जमिनीची कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी वाढून जमिनीचा न्यूट्रिएंटचा अपटेक चांगल्या प्रकारे होईल. तर हा सेंद्रिय कर्ब हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचा पुढचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रोग आणि किडीचं व्यवस्थापन. Prevention is better than cure या पद्धतीप्रमाणे रोग आणि कीडचा अटॅक होण्यापूर्वीच जर आपण त्याच्यावरती उपाययोजना केल्या तर नक्कीच पुढील 4 ते 5 केमिकलचे स्प्रे आपण कमी करू शकतो, आपला खर्च कमी करू शकतो आणि त्या केमिकलमुळे वेलीवर जो इम्पॅक्ट होतो तो सुद्धा कमी होतो. पुढचा मुद्दा आहे संजीवक किंवा PGR. संजीवक किंवा PGR म्हणजे हे दुधारी शस्त्र आहे. ज्याप्रमाणे एखादा निष्णात डॉक्टर आपल्या नाईफच्या सहाय्याने एखाद्या हृदय विकार असणाऱ्या पेशंटचं ऑपरेशन करून त्याला जीवदान देतो, पण तोच चाकू जर एखाद्या माथेफिरूच्या हातात जर सापडला तर एखाद्या माणसाचा जखमी करू शकतो किंवा खून पण करू शकतो. त्या पद्धतीने PGRचा वापर अतिशय आपण कार्यक्षमतेने जर केला, चांगल्या पद्धतीने केला तर नक्कीच त्याच्यापासून आपल्याला चांगले फळं मिळतील, चांगल्या साखरेचाच दर्जाचा माल मिळेल. पण त्याचा अतिरेक जर वाढला तर मागच्या वर्षी बघितलं असेल की आंबट तुरट द्राक्ष, कमी साखरेचे द्राक्ष आणि किपिंग क्वालिटी कमी असणारे द्राक्ष तुम्हाला मिळतील. त्यासाठी संजीवक योग्य स्टेजलाच आपण चांगला वापर केला पाहिजे. कमीत कमी आवश्यक तेवढाच वापर हा केला पाहिजे. पुढचा मुद्दा आहे खतांचा सुयोग्य वापर. माती परीक्षण, पानदेठ परीक्षण याच्यानुसार आपल्या जमिनीला, आपल्या वेलीला कोणते खतं पाहिजे याचा आपण एक परीक्षण करून त्याचं रिकमेंडेशन आपण केलं पाहिजे. तेवढेच खतं आपण दिले पाहिजे आणि कमतरता येण्यापूर्वीच आपण त्याची उपाययोजना केली पाहिजे. तसेच त्या त्या स्टेजला कोणकोणते न्यूट्रिएंट लागतात याच्यानुसार आपण एक महिना आधीच त्या स्टेज येण्यापूर्वी आपण न्यूट्रिएंट दिले तर पुढील स्ट्रेस किंवा ताणतणाव किंवा डिफिशियन्सी आपल्या वेलीवरती येणार नाही. आपण म्हणतो की ताण लागल्या विहीर खणण्यापेक्षा आधीच खण खोदलेली बरी, त्या पद्धतीने आपण वेळेत खतांचा पुरवठा हा वेलीला केला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं पुढचं म्हणजे ताणतणाव कमी करण्यासाठी काही केमिकल्स आहेत, जसे की सीवीडचा वापर आपण करू शकतो, OSA ऑक्झिसिलिसिक ॲसिडचा वापर करू शकतो, तसेच रिकवर अँड ग्रोथ अशासारख्या केमिकलचा वापर करून सुद्धा आपण वेलीवरचे ताणतणाव कमी करू शकतो. धन्यवाद मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रांना तुम्ही तो शेअर करा आणि तुम्ही सुद्धा हा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.